हाय गाईज, तर चला आज पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे बरबटीची भाजी. तर आमच्या विदर्भाकडे याला बरबटी म्हणतात आणि पुण्या साईडला इथे चवळी म्हणतात. हां, तर याची भाजी कशी करायची आणि झटपट अशी भाजी आहे. इन केस तुम्हाला कधी खूप उशीर झालेला ऑफिसला जायला किंवा काही, तर आपण झटपट करू शकतो. फक्त एवढंच की आदल्या रात्री आपल्याला ह्या बरबटीला भिजू घालावं लागतं आणि मी पण असंच केलं आहे. मी आधी रात्री, काल रात्री मी भिजू घातलेलं खूप जास्त पाण्यामध्ये याला. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर मी हे स्वच्छ केलेले बरबटी, याच्यामधले काही खराब वगैरे असेल ते काढून टाकलेलं आणि पुन्हा चांगल्या पाण्याने मी याला धुवून काढलं. तर आता मी माझ्या पद्धतीने कसं करते ते मी तुम्हाला सांगते. तर आता हा पॅन घेतलेला आहे. तर यामध्ये जर आपण केलं तर खूप लवकर म्हणजे झटपट असं रेसिपी होते. 5-6 सिट्या वगैरे घ्यावं लागतात आणि त्यानंतर रेडी होऊन जाते आपली भाजी. आणि आज महाराष्ट्र आणि कामगार दिन आहे, तर सगळ्यांना माझ्याकडून महाराष्ट्र आणि कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे तुमचा प्रतिसाद मला भेटतो आहे माझ्या व्हिडिओजमध्ये, शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये या लाँग व्हिडिओजमध्ये सुद्धा, तर मला ते बघून खूप छान वाटतं आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर डेफिनेटली म्हणजे माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असणारच, तर लाईक पण करा आणि कमेंट पण करा. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी कसं फोडणी देणार आहे. तर पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे, एकदम स्लो फ्लेम करून घेतली आहे. तर तेल गरम झालं आहे, तर आपण यामध्ये मोहरी टाकूयात. आणि मोहरी बघा मस्त छान तडतड करते. तर त्यानंतर कांदा टाकायचा आहे. तर छान मस्त कांदा आता होऊ द्यायचा आहे पिंकिश कलर येईपर्यंत. आणि खूप जास्त जळका कांदा पण छान नाही लागत, भाजीला टेस्ट नाही आहे, त्यामुळे मी शक्यतोवर खूप जास्त कांदा असं जाळत नाही. आता ह्या कांद्याला आपण थोडं होऊ देऊयात. तर आता मस्त छान आपला कांदा होतो आहे. त्याचबरोबर मी हिंग टाकून घेतलं आहे यामध्ये आणि आता थोडंसं आपण परतून घ्यायचं. आणि माईट बी माझा हा व्हिडिओ थोडा उशिरा येणार, म्हणजे आज 1 मे आहे आणि ॲक्च्युली ऑफिस आणि हे घरचं सगळं बघायचं असतं, त्यामुळे माईट बी मला हा व्हिडिओ मी लेट अपलोड करेल, तर त्याच्यामुळे म्हणजे 1-2 तारखेनंतरच, तर त्यामुळे असं नका समजू की 1 तारखेचं म्हणजे विश केलं आहे तुम्हाला आणि उशिरा शेअर केलं आहे.
तर होतं कधी कधी. तर आता आपला कांदा छानपैकी पिंकिश झाला आहे. आता यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते. मी आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली, यामध्ये आलं लसूण पेस्ट यामध्ये ॲड करणार आहे. आता आलं लसूण पेस्ट पण आपण छान एकत्र करून घेऊयात. आणि त्याचबरोबर मी यामध्ये थोडा टोमॅटो पण ॲड केलेला आहे. टोमॅटोने छान टेस्ट येते. तर आता यामध्ये मी मसाला ॲड करून घेते. सगळ्यात आपण आधी हळद टाकणार, याकरता कारण हळद लवकर जळत नाही. हळद टाकलेली, त्यानंतर लाल मिरची आपल्या टेस्टनुसार. जसं आपण फिक्कं तिखट जसं खायचं असेल, खात असणार आपण, तसं यामध्ये ॲड करायचं. त्याचबरोबर जिरे पावडर, मी ऑलरेडी जिरे पूड करून ठेवत असते, जिरे पावडर मी ऑलरेडी करून ठेवत असते. त्यानंतर धनिया पावडर, धनिया पावडर मी भरपूर घालते कारण त्याने खूप मस्त टेस्ट येते. नक्की तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर एव्हरेस्टचा थोडासा जो आपला गरम मसाला असतो तो मी यामध्ये ॲड करते. खूप छान लागतं आहे, म्हणजे जास्त मसाले वगैरे टाकायची आवश्यकता नसते, सिंपल आणि पण छान होते भाजी. आणि जिरेपूड आणि धनियापूड नेहमी भाजीमध्ये टाकावी याकरता, कारण की आपण कुठल्याही मसाल्याची भाजी करू किंवा काय, जिरे आणि धने हे थंड असतात, त्याच्यामुळे आपण मसाले जरी थोडे एक्स्ट्रा वापरले तर ते बॅलन्स करून घेतं आणि टेस्ट पण खूप छान येतं. त्याचबरोबर आता मी मीठ ॲड करणार आहे. आणि इथे ऑलरेडी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर आता मी यामध्ये टाकून घेते. तर तुम्ही बघू शकता यामधलं थोडं थोडं गरम पाणी मी यामध्ये टाकून घेतलं आहे. मी खूप पूर्ण नाही टाकलं आहे, पूर्ण आपण नंतर टाकूयात. आधी थोडा हा मसाला आपण होऊ देऊयात आणि त्यानंतर मग आपण पुन्हा पाणी वरतून ॲड करूयात. तर त्याचबरोबर आता मी यामध्ये थोडा पालक पण ॲड करणार आहे, कारण की या भाजीमध्ये पालक टाकून तुम्ही बघा, डेफिनेटली तुम्हाला खूप छान टेस्ट लागेल आणि खूप जास्त आवडणार. तर तुम्ही बघू शकता मस्त 2 मिनटं ठेवल्यानंतर हे सगळं एकजीव झालं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला बरबटी किंवा चवळी ही याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊयात. आता यामध्ये मी बरबटी टाकून घेतली आहे आणि आता थोडं 2 मिनटं मी याला ठेवणार आहे आणि 2 मिनटानंतर यामध्ये मी पाणी, गरम पाणी जे आपण करून ठेवलेलं आहे उरलेलं, आणि त्यानंतर कोथिंबीर पण मी ऑलरेडी धुवून ठेवलेली होते, तर मी हे पण यामध्ये नंतर ॲड करणार.
आता चला तर मग यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊयात. जे उरलेलं गरम पाणी आहे ते जितकं आपल्याला हवं आहे तेवढं आपण पाणी ह्यामध्ये ॲड करून घेऊयात. आणि त्याचबरोबर मी कोथिंबीर पण ॲड करते. आता तुम्ही बघू शकता मी यामध्ये पाणी ॲड करून घेतलं, गरम पाणी. त्यानंतर वरतून कोथिंबीर पण टाकली आहे. आता मी याला हे जे पॅनचं झाकण आहे हे लावून घेणार आहे आणि गॅस जो आहे हा मीडियम फ्लेमवर करून याच्या 5-6 शिट्ट्या आपण घेऊयात. आणि झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की किती भारी आणि किती. चला तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपली भाजी कशी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे मस्त ग्रेव्ही आणि त्यानंतर मस्त शिजलेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला ही बरबटी किंवा चवळीची भाजी कशी आवडली. तर तुमच्यानुसार तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता किंवा कमी पण करू शकता. आणि आपण उसळ म्हणून पण हे सकाळी नाश्त्याला खाऊ शकतो, खूप जास्त हेल्दी पण असते. तर डेफिनेटली ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा. आणि thank you so much all.